कुपवाडकर नागरिकांना देण्यात आलेल्या घरपट्टीच्या वाढीव नोटिसांना स्थगिती द्या या मागणीसाठी भाजप आणि व्यापारी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल केला. संतप्त कार्यकर्त्यांनी सुनावणी काळ बंद पाडला. सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेने वाढीव घरपट्टीच्या नोटिसा दिल्याने नागरिकांतून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. सांगलीत मनपा कार्यालयात बैठक होऊन घरपट्टीला स्थगिती देण्यात आल्याच्या निर्णयानंतरही सुनावणी सुरू असल्याचे भाजपकर्ते भाजपाचे कार्यकर्ते संतप्त झाले. या आंदोलनामध्ये व्यापारी संघटनेचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन सुनावणीच बंद पाडली. महापालिका विभागीय कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात येऊन मनपा आयुक्तांची हकालपट्टीची घोषणाही देण्यात आल्या. कोणत्याही परिस्थितीत वाढीव घरपट्टीला स्थगितीच द्या असा सूर आंदोलकांनी आवळत महापालिकेच्या उपायुक्त दरेकर मॅडम यांच्यासमोर घोषणाबाजी केली. तसेच सुनावणीसाठी बाहेर बसलेल्या कर्मचाऱ्यालाही आपले टेबल सोडायला भाग पाडले. मनपा आयुक्तांनी आपला शब्द फिरवून लोकांच्या तोंडाला पाणी पुसल्याचे भाजपचे जिल्हा सचिव विश्वजित पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. वाढीव घरपट्टीला स्थगिती मिळाल्याशिवाय येथून हलायचे नाही असा पवित्रा घेतला. मनपा अधिकाऱ्यासमोरच जोरदार घोषणाबाजी सुरू होती. पाटील यांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याबरोबर तसेच मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांच्याशी संपर्क साधून चर्चा केली. ज्या घर मालकांना सुनावणीच्या तारखा दिल्या आहेत त्यांचीच सुनावणी होईल. पालकमंत्री चंद्र चंद्रकांतदादा पाटील यांच्याबरोबर बैठक घेऊन यावर तोडगा काढण्याचा निर्णय झाला. त्यानंतर आंदोलन माघार घेण्यात आले. घरपट्टीच्या संबंधित तोडगा काढण्यात आणि ठोस निर्णय घेण्यात येत नसल्याने नागरिक संतप्त होते. वाढीव घरपट्टीचा निर्णय पुढे रेटला जात असल्याने लोकप्रतिनिधी बैठक घेऊन हा विषयावर तोडगा काढावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. यावर यापूर्वी कुपवाडमध्ये रास्ता रोको आंदोलनही झाले होते. मनपा कार्यालयासमोर झालेल्या आंदोलनात विश्वजित पाटील, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, सुभाष गडदे, शुभम गिड्डे पाटील, अरुण रुपनर, अनिल कवठेकर, बिरू आस्की, अभिजित कोल्हापुरे, रमेश जाधव, सचिन जमदाडे, राजू गुंडे, महेश सागरे, सिद्धू कारंडे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.
सगळ्या लोकप्रतिनिधींच्या निर्णयासाठी घरपट्टीच्या स्थगिती देऊन पण केराची टोपली दाखवणाऱ्या आयुक्तांची पहिल्यांदा हकालपट्टी सांगलीतनं केली पाहिजे.
माननीय सरांनी पाटील साहेबांशी पण त्यांची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी काही चर्चा आहे ती पालकमंत्री माननीय पालकमंत्री महोदय असतील, आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील, यांच्या उपस्थितीत सर घेणार आहेत. परंतु आता ही जी अर्धन्यायिक प्रक्रिया आहे ती फक्त आम्ही पूर्ण करून घेणार आहोत. त्यांचे इंडिव्हिज्युअल आक्षेप आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आहोत आणि जी काही निर्णय होणार आहे ते पालकमंत्री महोदयांच्या सोबतच्या मीटिंगमध्ये झाल्यानंतरच त्याचा या बाबतीचा पुढील निर्णय होईल.
मागच्या वेळी आपण आंदोलन केलं, आपले लोकप्रतिनिधी खा- आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांनी पर्सनली ज्यावेळी अ, महापालिकेच्या आयुक्त साहेबांना भेट घेतली, त्यावेळी या दोन्ही लोकप्रतिनिधींनी अ, आयुक्त साहेबांना सूचना केल्या होत्या की ही वाढीव घरपट्टी अवाजवी आहे आणि याची कुठेतरी आपण स्थगिती घ्यायला हवी. तत्वतः आयुक्त साहेबांनी तशी मान्यता दिली होती की आपण या गोष्टीची स्थगिती देऊया, पुनर्विचार करूया, पण असं या ठिकाणी आपल्याला काही दिसून येत नाही. महापालिका प्रशासनानं एका बाजूला आपल्याला अ, पान पुसायचं काम केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला अ, सुनावणी घ्यायचं काम आणि आपली त्यांची जी प्रोसेस आहे, टेक्निकल प्रोसेस आहे पूर्ण करणे, हरकती घेणे, हरकतीवरती परत सुनावणी घेणे, ही प्रोसेस चालू ठेवल्यामुळं हे कुठंतरी आपल्यावर दडपशाही करून ही घरपट्टी लादण्याचा प्रयत्न करतात असं आपल्याला सगळ्यांना वाटतंय. आपण आज हा सगळ्यांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं जे आपण आज आप- दरेकर मॅडमना आपण जे निवेदन दिलं ते निवेदन त्यांनी आयुक्त साहेबांपर्यंत पोहोचवावं, अन्यथा आमचा पुढचा लढा खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि आपण महापालिकेला टाळे ठोकू असं आपण मॅडमना सांगू आणि ही स- सुनावणी स्थगित करावी ही सगळ्यांची मागणी आहे. सुनावणी नको, सुनावणी.